मतदान हा लोकशाहीचा उत्सव यशस्वी होण्यासाठी निवडणूक आयोगाकडून वैविध्यपूर्ण कार्यक्रम राबविले जात आहेत. पनवेल व उरणमधील मतदार केंद्रांचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. राज्यात प्रथमच मतदार केंद्रांचे सुशोभीकरण हा उपक्रम मतदात्यांना आकर्षित करण्यासाठी राबविण्यात येत आहे. तसेच पिंक मतदान केंद्रांच्या धर्तीवर हा उपक्रम राबविण्यात आला असून यामध्ये मतदारांसाठी हेल्पलाईन, सखी मतदार केंद्र, ज्येष्ठ नागरिक व अपंग यांची विशेष काळजी घेण्यात येणार आहे. त्यामुळे अधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घराबाहेर पडावे असे आवाहन निवडणूक आयोगाकडून करण्यात येत आहे. पनवेल उरण मतदारसंघातील शहरी ग्रामीण भाग पाहता माझी वसुंधरा, विठ्ठलवारी, ग्रामीण महाराष्ट्र, पॅरिस ऑलिम्पिक, महिला सक्षमीकरण, वारली पेंटिंग या थीमवर मतदान केंद्र सजवण्यात आले आहेत. पनवेल हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त मतदार असलेला मतदारसंघ आहे. जवळपास 604 मतदार केंद्र या विधानसभेसाठी सज्ज झाले आहेत. जास्तीत जास्त मतदार मतदान केंद्राकडे आकर्षित व्हावे म्हणून पनवेल पंचायत समिती आणि संदीप कराड, गटविकास अधिकारी पनवेल यांनी यासाठी खूप मेहनत घेतली आहे. पाहुयात.
पनवेल हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त मतदार असलेला मतदारसंघ आहे. जवळपास 604 मतदान केंद्रावर या विधानसभेमध्ये मतदान त्या ठिकाणी होणार आहे. मतदानाचं प्रमाण वाढावं, मतदार जास्तीत जास्त प्रमाणात मतदान केंद्राजवळ यावेत या दृष्टिकोनातून ह्या आम्ही एक स्वीप अंतर्गत एक 11 पोलिंग स्टेशन्स असे निवडलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही थीमचा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. मग त्याच्यामध्ये वारकरीची थीम असेल, पॅरिस ऑलिम्पिकची थीम असेल, माझी वसुंधराची थीम असेल, ग्रामीण जनजीवनाची असेल. त्यात प्रमाणे आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला एक आदिवासी बांधवांसाठी थीम तयार करायला सांगितलेली होती, कोळी बांधवांसाठी सांगितली होती. या सर्व थीमच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त मतदारांना या मतदान केंद्राकडं प्रोत्साहित करावं किंवा यावं या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
टोटल किती केंद्र असे आपण करण्यात आलेले आहे?
टोटल आम्ही 82 मतदान केंद्र आणि 11 लोकेशन, त्याच्यामध्ये 5 लोकेशन हे शहरी भागात आहेत आणि 6 लोकेशन हे ग्रामीण भागात आहेत. तर 82 मतदान केंद्र त्याच्यामध्ये कव्हर होतील.